City news, वसा जनसेवेचा.
उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा महसूल विभागाच्या संयुक्त कारवाईने अवैध रेती उपसा करणाऱ्यांवर महसूल प्रशासनाची धडाकेबाज ॲक्शन मोहिमेने धाबे दणाणले आहेत. सायंकाळी 9 वाजता चिंचखेड परिसरामध्ये चिंचखेड सुलतानपूर रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 9 जड वाहनांवर कारवाई करण्यात आली. 2 महिने अगोदर 31/10/2023 रोजी उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव यांच्यासह चिखली आणि देऊळगाव राजा महसूल विभागाचे अधिकारी यांनी पूर्णा नदी पात्रातील अवैध वाळू उपसा करणाऱ्या 6 बोटी ब्लास्ट करून अवैध रेती तस्करांचे कंबरडे मोडले होते. 2 महिन्यात परत वाळू माफियांनी मुंडके वर काढण्याचा प्रयत्न केल्याने 30/12/2023च्या रात्री धडक कारवाई करत अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 9 जड वाहनांवर कारवाई करत 11 कोटी 2 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वाहन मालकांवर कलम 379, 34 भादवी कलम सह कलम 21(1) आणि 21(2) गौण खनिज अधिनियमनुसार फौजदारी कारवाई करण्याबाबत देऊळगाव राजा महसूल विभागाचे चिंचखेड तलाठी रामेश्वर दामोदर बुरकुल यांनी अंढेरा पोलीस स्टेशनला FIR दाखल केली आहे. उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, चिखली तहसीलदार सुरेश कव्हळे, देऊळगाव राजा तहसीलदार सचिन जयस्वाल, मंडळ अधिकारी विजय रामचंद्र हिरवे, तलाठी रामेश्वर बुरकुल, तलाठी संजय हाडे, तलाठी विनोद डोईफोडे, तलाठी सुभाष वाकोडे, तलाठी मधुकर उदार तसेच वाहन चालक नरेंद्र उबाळे, गजानन ताकतोडे यांच्यासह संयुक्त पथकाद्वारे मोहीम राबवण्यात आली. महसूल विभागाच्या धडाकेबाज कारवाईने वाळू तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले असून नवीन वर्ष अवैध वाळू तस्करांसाठी कर्दनकाळ ठरणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. मौजे इसरूळचे माजी सरपंच तथा युवा सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष भुतेकर यांनी ज्वलंत भाषेत परंतु पोटतिडकीने केलेल्या रास्त मागणीची दखल घेत कारवाईला यश.
Vidyavishwa hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.